ईडीकडून माजी आयुक्त ANIL PAWAR यांच्या Nashik च्या जागेची पाहणी करण्यात आली आहे. काल पथकानं पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या ANIL PAWAR यांच्या प्लॉटची पाहणी केली. ईडीनं कागदोपत्री ANIL PAWAR यांच्या Nashik च्या प्लॉटची जप्ती केलेली आहे. पाथर्डी परिसरात पांडवलेणीच्या निसर्गरम्य ठिकाणी ANIL PAWAR यांचा चारशे चव्वेचाळीस स्क्वेअर मीटर प्लॉट आहे. कायद्याची पळवाट शोधत ANIL PAWAR यांनी प्लॉट आपल्या नावे केला. पवार यांच्या सटाणा इथल्या मालमत्तेची सुद्धा ईडीकडून चौकशी झाली आहे. तर पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या जागेजवळून या संदर्भात आता आमच्या प्रतिनिधींनी तपशील दिलेला एक आढावा घेतलेला आहे. त्याची ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचली आहेत. माजी आयुक्त पवार यांच्या Nashik च्या जागेची ईडीकडून पाहणी करण्यात आली आहे. माजी आयुक्त ANIL PAWAR यांच्या Nashik च्या जागेची ईडीनं पाहणी केलेली असं कळतंय. काल या पथकानं पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या ANIL PAWAR यांच्या प्लॉटची पाहणी केलेली. आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. किरण, या सगळ्या संदर्भात आता ईडीनं नेमकं काय खुलासा केलेला आहे का, किंवा ज्या काही प्लॉटची जप्ती झालेली आहे त्याबाबत नेमकं पुढे काय होऊ शकतं?
ऋतिक, खरं तर या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं तर अनिल कुमार
तर अनिल कुमार पवार यांच्याकडनं ईडीच्या अधिकाऱ्यांकडनं तपासणी केली जाते. त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी मालमत्ता आहे त्या त्या ठिकाणी ही तपासणी केली जाते. मी सध्या पांडवलेणीच्या डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि याच ठिकाणी जे अनिल कुमार पवार आहे त्यांचा या ठिकाणी प्लॉट आहे. चारशे चौवेचाळीस स्क्वेअर फुटाचा हा प्लॉट आहे आणि यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर जे ईडीचे अधिकारी आहे त्यांच्याकडनं या ठिकाणी जी पाहणी कालच्या दिवशी करण्यात आलेली होती त्या चर्चेच्या त्या पाहणीच्या नंतर खरं तर हा संपूर्ण जो प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे. महत्त्वाची या संपूर्ण प्लॉटच्या संदर्भातली जी बाब आहे ती म्हणजे अनिल कुमार पवार यांनी आपल्या पुतण्याकडनं आपल्या आईच्या नावानं ही बक्षीसपत्र करून प्लॉट मिळवलेला होता. नंतर आपल्या आईकडून हा स्वतःच्या नावाने प्लॉट करून घेतलेला आहे असं एकूणच कागदोपत्री दाखवलेलं आहे. यामध्ये जी आता शासकीय जी रक्कम आहे ती साधारणपणे पन्नास लाखाच्या घरात आहे. मात्र अवघ्या दीड लाख रुपयांमध्ये हा जो प्लॉट आहे तो खरेदी करण्यात आल्याचं कागदोपत्री एकूणच दिसून येत आहे. आणि सध्याच्या घडीला प्रत्यक्ष बाजारामध्ये कोट्यवधी रुपयांच्या घरामध्ये या प्लॉटची रक्कम आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कागदोपत्री ईडीनं हा जो प्लॉट आहे तो जप्त केल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. रिद्धी
जी, धन्यवाद किरण सगळ्या तपशिलांसाठी.